नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष गोरडे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, NABARDचं एक नोटिफिकेशन आउट झालेलं आहे. टेन्थ आणि ट्वेल्थ पास असणारे जेवढेही कॅन्डिडेट आहेत, हेच फक्त याला एलिजिबल आहेत. याचा दुसरा अर्थ असा होतो की बारावीच्या वरती जर का तुमचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन असेल तर याला तुम्हाला अप्लाय करता येत नाही, असा त्याचा सरळ अर्थ आहे. याचा तिसरा अर्थ असा आहे की या एक्झामसाठी जर का दहावी आणि बारावी असणारे कॅन्डिडेट, पास असणारे कॅन्डिडेट जर का अप्लाय करू शकतात, तर त्याचा तिसरा अर्थ मी आत्ता सांगत होतो तो असा आहे की या दहावी बारावी वाल्यांसोबत इतर परीक्षेप्रमाणे हायर एज्युकेशन असणारे कॅन्डिडेट उमेदवार हे कॉम्पिटिशनमध्ये नाहीत. याचा चौथा अर्थ असा होतो की सिलेक्शनचे चान्सेस हे मोठ्या प्रमाणात आहे. कळलंय ना? आजचा व्हिडिओ तोच आहे. NABARDचं ऑफिस अटेंडंटचं रिक्रुटमेंटचं नोटिफिकेशन दरवर्षी येत असतं, याही वर्षी ते आलेलं आहे आणि आजच्या व्हिडिओचा विषय तोच आहे. शेवटपर्यंत नीट ऐका, बघा. बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. नुसतं सबस्क्राईब करून थांबू नका, बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे आज जिथं मी हे डिटेल नोटिफिकेशन त्यातले महत्वाचे पॉइंट सांगणार आहे, तसंच उद्या मी नेमका सिलेबस, त्याचा पॅटर्न आणि काय वाचायचं, काय बघायचं आणि प्रिपरेशन कशाचं करायचं की जेणेकरून ही एक्झाम आपल्याला क्लिअर करता येईल ते मी सांगणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल की ते आपल्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. आणि आता डिटेल आपण त्या नोटिफिकेशनकडे जाऊ. महत्वाचे पॉइंट्स फक्त आपण त्यातले कव्हर करणार आहोत. बाकी पॅटर्न, सिलेबस याच्यावर एक वेगळा व्हिडिओ मी आता सांगितल्याप्रमाणे आपण करणार आहोत. मित्रांनो, ही वेबसाईट आहे W W W dot NABARD dot O R G. Online ॲप्लिकेशनला सुरुवात झाली आहे. दोन ऑक्टोबर ते एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस अप्लाय करू शकता. हो, पण फक्त दहावी बारावी पास आहे म्हणजे अप्लाय करता येतंय असं नाही. वय नेमकं किती असणार आहे याचं पुढे सगळं डिटेल मी सांगणार आहे, शेवटपर्यंत बघा. आत्ताच सांगितलं, एकवीस ऑक्टोबर लास्ट डेट आहे. दोन ऑक्टोबर पासून सुरुवात झाली आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशनला. एकवीस नोव्हेंबरला एक्झाम आहे. किती? एकवीस नोव्हेंबर. लास्ट डेट ज्या दिवशी असेल त्याच्यापासून पुढे एक महिना बरोबर. आणि आजपासून जर दोन आणि एकवीस मध्ये जर का आपण तर ते एकोणावीस दिवस आणि तो ते तीस दिवस, म्हणजे तब्बल या दोन तारखेपासनं एकोणपन्नास दिवस तुमच्याकडे आहेत. कॉम्पिटिशनला हायर एज्युकेशन वाले कॅन्डिडेट नाहीत, दहावी बारावी वाले आहेत. त्यामुळे एकोणपन्नास दिवस खूप जास्त आहेत असं मी यामुळे म्हणतो, कारण याचा जो सिलेबस आणि पॅटर्न बघितल्याच्या नंतर जे मागचे पी वाय क्यू बघितले किंवा मॉक जर का तुम्ही ट्राय केले तर एम टी एस ची एक्झाम देणारे कॅन्डिडेट, एन टी पी सी चे एक्झाम देणारे कॅन्डिडेट, अंडर ग्रॅज्युएट वाले या एक्झामला आरामात क्लिअर करू शकतात. हा माझा दावा आहे. कसा ते उद्या, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे जाऊया. एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला एक्झाम आहे. दिवाळीत फटाके कमी, लक्ष जास्त, तर एकवीस नोव्हेंबर आपल्या हातात येईल, अदरवाईज येणार नाही. पुढे जाऊया. महत्वाच्या तारखा बघितल्या. आता ना स्टेट वाईज, आता ही जी एक्झाम आहे ना ही नॅशनल लेवलवर आहे. स्टेट वाईज याच्यात किती किती कोणकोणत्या कॅटेगरीला वॅकन्सीज किती आहेत हा सगळा चार्ट आहे. आता इथं कमी वेळेत सगळं सांगणं तसं अवघड काम आहे. बोर्डेज करिअर अकॅडमीचं टेलिग्राम चॅनल, तिथे ही सगळी पीडीएफ आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, वाचून घ्या आणि मग अप्लाय करा. तरी सुद्धा माहीत असावं महाराष्ट्राबद्दल.
तर सगळ्या वॅकन्सीज पस्तीस आहेत, म्हणजेच थर्टी फाईव्ह आहेत. त्यात ओपन किती, एस सी किती, एस टी किती, ओबीसी किती आणि ईडब्ल्यू एसच्या किती, हे चार्ट बघा, लक्षात येईल. पुढे जाऊया. आपल्या आपल्या स्टेटमधनंच अप्लाय करावं लागतं का, हे डिटेल मी सगळं वेगळे वेगळे व्हिडिओ करणार आहे आणि मग सांगणार आहे मित्रांनो. हा, आता याच्यात बॅकलॉगच्या काही वॅकन्सीज आहेत, हे महत्वाचं आहे इथं सांगणं. म्हणजे बॅकलॉग म्हणजे मागच्या वेळेस मागच्या वेळेस जेव्हा हे नोटिफिकेशन आलं तेव्हा या कॅटेगरीच्या इतक्या वॅकन्सीज या वॅकंट राहिल्या. कोणती कॅटेगरी आहे महाराष्ट्रात मित्रांनो? एस टी कॅटेगरी आहे. हा, ज्याचं डिस्कशन वेळोवेळी बोर्डेज करिअर अकॅडमीमध्ये त्या त्या कॅन्डिडेटशी आम्ही नेहमी करत असतो. तब्बल आठ वॅकन्सीज, मी तब्बल यामुळे याला म्हणतोय, सॉरी, कारण वॅकन्सीज मधलं वॅकंट वॅकन्सी राहणं याचा अर्थ असा होतो की या कॅटेगरीच्या कॅन्डिडेट पर्यंत ते नोटिफिकेशन हा व्हिडिओ न जाणं आणि त्यांनी स्वतःहून या नोटिफिकेशन बद्दल माहिती करून न घेणं, हा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे. कारण कॅटेगरी न्याय जर का मागच्या वेळेचा कट ऑफ किती होता याच्यावर जर का थोडंसं लक्ष घातलं किंवा हे जर का तुम्ही नीट बघितलं तर लक्षात येईल की एक्झाम किती इझी लेवल याची असणार आहे, किती एक्झाम इझी लेवलची आहे, कट ऑफ किती होता, हा व्हिडिओ पण आपण नंतर बघणार. बघा, बॅकलॉग बघितलाय, पुढे जाऊया. आता याच्यात ना सगळ्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत बघा. आता आपल्याला त्या फार काही महत्वाच्या नाही आहेत. ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना जे जे काही महत्वाचं आहे ते सगळं आपण बघणार आहोत. आता जे काय म्हणतात ना एक्स सर्व्हिसमॅन आहेत त्यांच्याबद्दलचं पण सगळं इथे गाईडलाईन दिलेली आहे. पी डब्ल्यू बी डीच्या ज्या वॅकन्सीज आहेत त्याच्याही गाईडलाईन आणि त्याचा चार्ट आहे त्या वॅकन्सीजचा. भरपूर मोठं हे नोटिफिकेशन पी डी एफ आहे. ओके, पुढे जाऊया, महत्वाचे पॉइंट्स कव्हर करू.
एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे मी आधीच सांगितलंय की टेन्थ पास असणारा एस एस सी याला इलिजिबल आहे. मग बारावी पास असेल तर अप्लाय करायचं का नाही? करायचं. कारण याला जे इलिजिबल नाही आहेत ते कोणचे कॅन्डिडेट आहेत की ज्यांचं एज्युकेशन हे बारावी पेक्षा जास्त आहे, म्हणजे दहावी बारावी त्याला चालेल, लक्षात घ्या. म्हणजे बारावीच्या वरती जर तुम्ही गेलेले असाल तर तुम्ही याला अप्लाय न केलेलंच बरं आहे. म्हणजे हे तो फॉर्म तुमचा रिजेक्ट होईल, पैसे जातील वाया, बाकी याच्या पुढे काही होणार नाही. एस एस सी पास पाहिजे, टेन्थ स्टँडर्ड, मॅट्रिक दहावी आपण ज्याला म्हणतो, रिकग्नाइज बोर्ड सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. या सगळ्या आता या या नोटिफिकेशन मध्ये महत्वाचा फॅक्टर जो आहे ना तो एजचा आहे. दहावी पास झालेल्या कॅन्डिडेटचं एज किती असतं असं जर का काउंट केलं तर मग मात्र या एजचा क्रायटेरिया तुमच्या लक्षात येईल की मिनिमम तुमचं वय पाहिजे अठरा, मॅक्झिमम पाहिजे तीस. हे आहे यू आर म्हणजे अनरिझर्व कॅटेगरी, ओपन कॅटेगरी ज्याला म्हणतो. मिनिमम अठरा, मॅक्झिमम तीस वर्ष. मग दोन दिवस कमी आहे, तीन दिवस कमी आहे, चार दिवस कमी आहे, एकच दिवस कमी आहे, अप्लाय करून टाकतो, होणार नाही. कंप्लीट अठरा झालेला असलं पाहिजे त्या तारखेपर्यंत. कोणत्या एज एज ऑन एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस, एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला हे इतकं वय पाहिजे. मग आता सांगा सर, असं नेमकं की तो अप्लाय करणारा जो कॅन्डिडेट आहे हा कोणत्या तारखेच्या, कोणत्या वर्षाच्या त्या तारीख आणि त्या इयर मध्ये त्याचा जन्म झालेला असला पाहिजे. सोपं पाहू ते पण. त्यांचं असं म्हणणं आहे की जर तो कॅन्डिडेट असा असेल की ज्याचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव च्या आधी जर का झालेला असेल अँड एक दहा दोन हजार सहाच्या नंतरचा असेल, कळतंय ना तुम्हाला? म्हणजे याचा अर्थ असा होतो की जो कॅन्डिडेट ज्याला अप्लाय करायचा आहे त्याचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एक ऑक्टोबर दोन हजार सहा याच्या मध्ये पाहिजे तर तो इलिजिबल आहे. याच्या आधी नको आणि याच्या नंतर नको, याच्या मध्ये मग तुम्ही इलिजिबल आहे.
पण सर, जर कॅटेगरीमध्ये जर तो कॅन्डिडेट असेल ज्याला अप्लाय करायचा आहे, त्याच्यासाठी काही एज रिलॅक्सेशन आहे का, वयामध्ये सूट आहे का? ती असतेच. गव्हर्नमेंटच्या नेहमीच्या त्या रूल्स प्रमाणे S C S T candidate जर का असेल, वय अठरा ते तीस हे अनरिझर्व कॅटेगरीसाठी आहे. जर एस सी कॅटेगरी असेल तर अठरा ते पस्तीस, ओबीसी जर का असेल तो तर एटीन टू थर्टी थ्री असं हे एज याला लागणार आहे, म्हणजे गव्हर्नमेंटच्या रूल प्रमाणे. P W B D, ex serviceman, त्याच्यानंतर विडोज, डिवोर्स झालेल्या वुमेन ज्या आहेत, ज्युडिशियल सेपरेटेड ज्या फिमेल्स कॅन्डिडेट असतात त्या, या सगळ्यांचं एज रिलॅक्सेशन इथं दिलेलं आहे. ज्या कोणत्या कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल, नोटिफिकेशन शेवटपर्यंत नीट वाचायचं आणि मगच अप्लाय करायचा. म्हणजे तो जो फॉर्म भरताना ज्या चुका तुमच्या ज्या आहेत, ज्या होतात, त्या होणार नाही. आता ज्या ज्या कॅटेगरीमधनं तुम्ही आलेले आहात, त्याचं जर का तुम्हाला बेनिफिट घ्यायचं आहे तर त्यासाठी कास्ट सर्टिफिकेट असणं अतिशय महत्वाचं आहे. S C, S T, O B C कॅन्डिडेटला हे कास्ट सर्टिफिकेट खूपच महत्वाचं आहे आणि हे कास्ट सर्टिफिकेट त्याच फॉर्मॅटमध्ये असलं पाहिजे जे इथं क्लिअर सांगितलेलं आहे, जे सगळ्याच एक्झाम मध्ये असतं, गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट च्या फॉर्मॅटमध्ये ते असलं पाहिजे. कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी हा वेगळा पार्ट आहे. व्हॅलिडिटी तर लागणारच आहे, पण व्हॅलिडिटी ही तुम्हाला ॲट the time of, म्हणजे तुम्ही जेव्हा ते ऑनलाईन फॉर्म जेव्हा तुम्ही फिल करत असता, म्हणजे जे रजिस्ट्रेशन करत असता, त्यावेळेस तुम्हाला व्हॅलिडिटी काही अपलोड करायची नाही आहे. कारण सायन्सचे जर का स्टुडंट सोडले, कॅन्डिडेट जर सोडले, तर बाकीच्यांना हे स्वतः जाऊन व्हॅलिडिटी करावी लागते आणि त्याचे क्रायटेरिया ठरलेले आहे. परंतु नंतरचा मुद्दा आहे, पण सर्टिफिकेट मात्र सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फॉर्मॅटमध्येच लागणार आहे. पुढे बघू, महत्वाचे जे आहेत ते आपण बघू. व्हॅलिडिटी सर्टिफिकेट बद्दल इथं दिलंय बघा. हा, येस, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल ना, इथं मेन्शनच आहे, क्लिअर आहे की the S C, S T, O B C candidate from Maharashtra particularly Are mandatory required to submit the validity certificate issued by the scrutiny committee. हे मॅन्डेटरीज आहे, नुसतं त्या याच्यामध्ये टिकमार्क केलं आणि ते तसं नाही चालणार, हे मॅन्डेटरी आहे. ठीक आहे. हा, ओबीसीचे जे कॅन्डिडेट आहे याच्यासाठी खूप महत्वाचा पॉइंट आहे, तुम्ही अंडरलाईनच मी याला करतो, तुम्ही पण नीट समजून घ्या हे काय भानगड आहे. The caste certificate for O B C candidate should be for the financial year twenty twenty-four twenty-five issue after, कळतंय ना, first March twenty twenty-four, April sorry first April twenty twenty four. काय म्हणतोय? फायनान्शियल इयर दोन हजार चोवीस पंचवीस, पण इश्यू आफ्टर कसं पाहिजे ओबीसी कॅन्डिडेटचं हे सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट एक एप्रिल दोन हजार चोवीसच्या नंतरच इश्यू केलेलं पाहिजे. आता कशामुळे काय हा सध्या आपला इथे काही डिस्कशनचा पार्ट नाही आहे, नंतर बघूया पुढे. ईडब्ल्यू एसचं जे जो क्रायटेरिया आहे ना रिझर्वेशनचा, तो पण इथे मेन्शन केलेला आहे मित्रांनो. हा सर, हे सगळं बरोबर आहे, पण सिलेक्शन कसं होणार? डायरेक्ट होणार आहे का, नुसतं फॉर्म भरायचा आहे का, त्या पर्सेंटेज नुसार सिलेक्शन आहे का? नाही, एक्झाम होणार आहे, ऑनलाईन टेस्ट आहे मित्रांनो, सोबत लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल की वेगळ्या स्टेटमधनं अप्लाय करता येतं का? हो, त्या लँग्वेजमध्ये जर तुम्ही तुमची प्रोफिशियन्सी असेल तर. म्हणजे महाराष्ट्रातला जर का दुसऱ्या स्टेटमध्ये गेला, गुजरातमध्ये गेला किंवा कुठे साऊथ या झोनमध्ये गेला तर त्याला त्या त्या याची ती लँग्वेज आली पाहिजे. इकडे जरी महाराष्ट्रात अप्लाय करायचं तर ती जी लँग्वेज आहे मराठी लँग्वेज, याच्यामध्ये त्याची टेस्ट होणार आहे, लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट महत्वाचा आहे. त्यामुळे इकडे तिकडे पळण्याचं काही कारण नाही, कोणी आता जाणार नाही, त्या त्याच याच्यामध्ये स्टेटमध्ये अप्लाय करावं लागणार आहे. आता ही जी टेस्ट होणार आहे ना ऑनलाईन टेस्ट, बघा बरं तेच आहे ना सगळं.
जे S S C, M T S, N T P C, under graduate exam, intelligence ब्युरोची exam, S S C G डीची exam जे आपण बघतो ना, तेच आहे सगळं. काय आहे? टेस्ट ऑफ रिझनिंग आहे, थर्टी क्वेश्चन आहे, तीस क्वेश्चन आहे, मार्क तीस आहे. इंग्लिश तीस प्रश्न आहेत, तीस मार्क आहेत. जनरल अवेअरनेस तीस प्रश्न आहेत, तीस मार्क आहेत. न्यूमरिकल अबिलिटी म्हणजे मॅथ्स तीस प्रश्न, तीस मार्क. सगळे क्वेश्चन एकशे वीस मार्क, एकशे वीस आणि टाइम कंपोजिट टाइम आहे. कोणाला किती द्या, असं ठरलेलं नाही आहे की क्वांट एवढं, रिझनिंग एवढं, इंग्लिश एवढं, जसं I B P एसचं असतं तसं नाही. कंपोजिट म्हणजे नाईन्टी मिनिटचा वेळ आहे. नाईन्टी मिनिट म्हणजे दीड तास. नाईन्टी मिनिट म्हणजे दीड तास. नाही का चान्स? चान्स आहे ना. अहो, याच्यापेक्षा काय गोल्डन ऑपॉर्च्युनिटी असू शकते? पण सर, वॅकन्सी फारच कमी आहे, तो थर्टी फाईव्ह आहे, पस्तीसच आहे. त्याचा विचार नको करू तू, त्याचा विचार नको. तू फॉर्म बर, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून टाक. एक्झाम एकवीस नोव्हेंबरला, एवढं मात्र लक्षात ठेव. प्रोफिशियन्सी टेस्ट बद्दल पूर्ण जो डिटेल व्हिडिओ आहे ना, तो आपण नंतरच करणार आहोत. त्या त्या ऑफिशियल लँग्वेज आहे त्या स्टेटची, त्याच्यामध्ये तो त्याची प्रोफिशियन्सी असली पाहिजे, असा त्याचा सरळ अर्थ होतो मित्रांनो. आता ही जी परीक्षा आहे ना, ही परीक्षा नेमकी कोणत्या लँग्वेजमध्ये होणार आहे? जी ऑनलाईन एक्झाम होणार आहे ती इंग्लिश लँग्वेज सोबत हिंदी, या दोन लँग्वेजमध्ये, इंग्लिश, हिंदी तुम्ही चूज करा आणि एक्झामला सामोरं जा. The cut off marks जे आहे ना, only such candidate who score the cut off marks or above in the online test will be shortlisted for the selection. S S C M T S माहिती आहे ना, सेशन वन, सेशन टू. इकडे तसं नाही आहे. पण candidate who score the cut off marks, आता जो काही कट ऑफ असेल, नॉर्मलायझेशन होणार आहे त्याचं. मागच्या वेळेचा कट ऑफ किती होता त्याच्यावर व्हिडिओ मी करणारच आहे. पण तो जो स्कोअर आहे ना, तो स्कोअर जर का तो कॅन्डिडेट जर का त्या स्कोअरच्या वरती किंवा तो कट ऑफ मार्क्स तो त्याच्यापर्यंत जातोय, त्याच्यावरती जातोय, तर मित्रांनो, तो सिलेक्शनसाठी पात्र ठरणार आहे. निगेटिव्ह मार्किंग आहे का हो सर? हो आहे. किती आहे? S S C M T S ला सेशन टू ला एक मार्क तुमचा निगेटिव्ह होतो. इथे वन फोर्थ आहे, म्हणजे पॉईंट टू फाईव्ह आहे, लक्षात ठेवा.
लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट मध्ये काही एक्सक्यूज आहे का? नाही, ती कंपल्सरी आहे, मॅन्डेटरी आहे. तिथं म्हणजे काहीच नाही तिकडे तुम्हाला. हा, त्याचे काही मार्क्स आहेत का? नाही, ती क्वालिफाईंग आहे, ती फक्त क्वालिफाईंग आहे, क्वालिफाय व्हायचं आहे. ठीक आहे. The candidate provisionally selected waitlisted from the online test will have to undergo a mandatory language proficiency test. असेच कॅन्डिडेट या लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्टला इलिजिबल किंवा इलिजिबल असणार आहेत, जे या ऑनलाईन एक्झामला क्लिअर करणार आहेत, तो तो कट ऑफ ते क्लिअर करणार आहे. ठीक आहे, पुढे बघूयात. हा, candidate applying for the post in particular state should be proficient in the official language of that state. हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे त्याला लिहिता, वाचता आणि बोलता आलं पाहिजे त्या त्या स्टेटची लँग्वेज. म्हणजे इकडे तिकडे जाण्याचा काही प्रश्नच नाही. तुम्हाला त्याच स्टेटमध्ये अप्लाय करावं लागणार आहे ज्या स्टेटमधनं तुम्ही येत आहात. पुढे जाऊ, काही महत्वाचं आहे का ते पाहून घेऊ. मला असं वाटतंय की बऱ्यापैकी आपण त्या सगळे पॉइंट्स कव्हर केले जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. आणि महत्वाचा पार्ट, एक्झाम एकावर एक कंटिन्यू येत आहेत नोटिफिकेशन. फीस किती आहे, रजिस्ट्रेशन फीस किती आहे तेही पाहून घेऊ. नॉन रिफंडेबल आहे मित्रांनो, परत मिळणार नाही. एकवीस ऑक्टोबर लास्ट डेट आहे. S C, S T, P W B D आणि एक्स सर्व्हिसमन यांची जी फीस आहे ते चार्जेस आहेत पन्नास रुपये, फिफ्टी रुपीज. आणि ऑल अदर्स यांच्या व्यतिरिक्त म्हणजे अनरिझर्व कॅटेगरी चारशे पन्नास ऍप्लिकेशन फीस आहे. इथे ऍप्लिकेशन फीसच नाही आहे S C, S T, P W B D आणि फक्त इंटिमेशन चार्जेस आहे, इंटिमेशन चार्जेस आहे. हा, तुम्हाला इंटिमेट करतील ना मेल वगैरे वगैरे ते, हा ते सगळं ते इंटिमेशन चार्जेस आहे. ऑल अदर चारशे पन्नास रुपये ऍप्लिकेशन फीस आहे, इंटिमेशन चार्जेस पन्नास रुपये याच्यात ऍड करा, पाचशे रुपये ही ऑनलाईन रजिस्ट्रेशनची फीस आहे असा त्याचा अर्थ होतो. हा.
येस, पुढे एक्झामिनेशन सेंटर्स कोणते कोणते आहेत, आपण पर्टिक्युलरली महाराष्ट्राचंच बघून घेऊ एका मिनिटामध्ये पटकन फास्ट. अमरावती, अहमदनगर, अकोला, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर, नांदेड, पुणे, सोलापूर, नाशिक, चंद्रपूर. कुठे जातो तिथं जा. म्हणजे तुम्ही जिथले असाल तिथे या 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 सिटीज आहेत, हे जिल्ह्याची ठिकाणं आहेत, तुम्ही एक्झामला जाऊ शकता. सगळे सांगितले. बाकीच्या स्टेटशी आपल्याला काही देणं घेणं यामुळे नाही, कारण जाताच येत नाही. बघूया अजून काही महत्वाचं आहे असं काही वाटत नाही. कॅन्डिडेट रिपोर्टिंग लेट, लेट झालेले कॅन्डिडेट रिपोर्टिंग टायमिंगच्या त्यांना कसल्याही प्रकारचं एक्सक्यूज नाही असं इथं लिहिलं आहे. आता इथं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, ठीक आहे. मला असं वाटतंय की या व्यतिरिक्त आता काही फार याच्यामध्ये महत्वाचे काही पॉइंट्स राहिलेत असं मला काही वाटत नाही. मग आता ठरलं ना की ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात झाली आहे. तुम्ही दहावी बारावी पास आहात, पटकन नोटिफिकेशन घ्या, त्याची प्रिंटआउट घ्या. बोर्डेज करिअर अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलला ती आहे, वाचा आणि अप्लाय करा. बाकी त्याच्या गायडन्ससाठी जर डेडिकेटेड तुम्हाला त्याचं कोचिंग करायचं आहे आणि एक्झाम आपल्याला क्लिअरच करायची आहे, मग व्हिजिट करा बोर्डेज करिअर अकॅडमीला. कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ॲड्रेस दिलेला आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.